पूर परिस्थिती पाहण्यासाठी इचलकरंजीत आलेल्या खासदार धैर्यशील माने आणि माजी जिल्हा परिषद सदस्य राहुल आवाडे यांच्या वाहन चालकांमध्ये चक्क फ्री स्टाईल हाणामारी झाली. गाडी पुढे मागे घेण्यावरून वाद सुरू झाला आणि थेट बेल्टनं हाणामारी झाली. त्यामुळं पालकमंत्री हसन मुश्रीफ यांच्या दौऱ्यातील या घटनेची दिवसभर चर्चा रंगली होती.
इचलकरंजी शहरात निर्माण झालेल्या पूरपरिस्थितीची पाहणी करण्यासाठी आज पालकमंत्री हसन मुश्रीफ इचलकरंजीत आले होते. नदी तीरावरून पाहणी करून ते शासकीय लवाजम्यासह नाट्यगृह परिसरातील पूरग्रस्तांच्या छावणीत आले. पालकमंत्र्यांच्या ताफ्यात खासदार धैर्यशील माने आणि राहुल आवाडे यांच्याही गाड्या होत्या. नाट्यगृहात वाहन पार्किंग करताना दोन्ही वाहनं एकमेकाला घासली. त्यावरून खासदार माने यांचा चालक आणि राहुल आवाडे यांचा चालक यांच्यात वाद सुरू झाला. एकमेकांना शिव्यांची लाखोली वाहत बेल्टनं हाणामारी सुरू झाली. त्यामुळं सारेच जण अवाक झाले. अन्य वाहन चालकांनी आवाडे आणि माने यांच्या चालकांना बाजूला घेत कशीबशी ही मारामारी सोडवली. मात्र आज दिवसभर इचलकरंजीत या फ्री स्टाईल हाणामारीची चर्चा रंगली होती.